नमस्कार, मी डॉक्टर भारत ठोके, श्रीराम आयुर्वेद पंचकर्म हॉस्पिटल, अंबड, जिल्हा जालना, महाराष्ट्र. आला उन्हाळा, आरोग्य सांभाळा. आयुर्वेदानुसार एप्रिल आणि मे हे 2 महिने ग्रीष्म या ऋतूत येतात, म्हणजे आपल्या मराठी महिन्यातल्या उन्हाळ्या या ऋतूमध्ये आपल्याला त्याचा समावेश होतो. चैत्रमास म्हणजे चटके जाणवतात हे आपणा सर्वांना माहीतच आहे. दुपारी 11 ते 5 या वेळेमध्ये अतिशय तीव्र अशा प्रमाणात ऊन या महिन्यामध्ये जाणवतं. ग्रीष्म ऋतूमध्ये सूर्य आपल्या अतितीव्र किरणाने पृथ्वीवरील जो रस आहे त्याचं आकर्षण करून, त्याचं शोषण करून पृथ्वीवर कोरडेपणा निर्माण करत असतो आणि या कोरडेपणामुळं, उष्णतेमुळं, वायू निर्माण झाल्यामुळं आपली पचनक्रिया मंद झालेली असते. त्यामुळं या ऋतूमध्ये अतिरिक्त तिखट, आंबट, खारट, मैद्याचे आंबवलेले असे पदार्थ किंवा मांसाहार हे करू नये. व्यायाम हा या महिन्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात न करता हलक्या स्वरूपाचा व्यायाम केल्यास त्याचा फायदा चांगला होतो. उन्हामध्ये फिरणं हे या ऋतूमध्ये दुपारी टाळणं खूप महत्त्वाचं आहे. या ऋतूमध्ये आता बघूयात आपण की आजार कुठले कुठले होतात आणि त्याची कशी काळजी घ्यायची. तर या ऋतूमध्ये उष्णताजन्य आणि पित्तप्रकोप असे आजार होतात. त्यामध्ये मूळव्याध आलं, आम्लपित्त आलं, शरीराची आग होणं, लघवीला उन्हाळा लागणं, UTI infection, kidney stone. Kidney स्टोनचे patient आपण पाहतो या महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. UTI infection पण खूप प्रमाणात जाणवतं. त्याचप्रमाणे अतिसार म्हणजे गॅस्ट्रोचं प्रमाण, विविध प्रकारचे ताप, अनेक प्रकारचे इन्फेक्शन या ऋतूमध्ये आपल्यास पाहायला मिळतात. या ऋतूमध्ये डिहायड्रेशन हे खूप मोठ्या प्रमाणात होतं. त्याचप्रमाणे सनस्ट्रोक आपण पाहिला असेल, आपण वर्तमानपत्रात पण वाचतो की अनेक व्यक्तींचा मृत्यू या सनस्ट्रोक म्हणजे उष्माघाताने झालेला आहे. तर त्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. तर यामध्ये जे उपचार असतात ते पित्तशामक आणि थंड असे उपचार करावे लागतात. तर आहारामध्ये पित्तशामक अशा औषधी, वनस्पती किंवा विहारामध्ये आपण गर्द झाडी किंवा पाण्याचे पाट वाहते अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी नदी, तलाव, विहिरी किंवा ज्या ठिकाणी बाग बगीचे, केळीच्या बागा, आंब्याच्या बागा, मोसंबीच्या बागा, फुलझाडे, वेली अशा ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात आहे त्या ठिकाणी तर विहार करायला एकदम चांगला असते या ऋतूमध्ये. आणि रात्री झोपायच्या पण या ऋतूमध्ये ज्या ठिकाणी चांदण्या आहेत अशा गच्चीवर मस्त दुपारी झोपायला सांगितलेलं आहे. आणि आयुर्वेदामध्ये असा एकमेव हा ऋतू आहे ग्रीष्म ऋतू की या ऋतूमध्ये उन्हाळ्यामध्ये झोपायला सांगितलेलं आहे. अन्यथा पूर्ण ऋतूमध्ये आयुर्वेदानुसार दिवसाप म्हणजे दिवसा झोपणं हे वर्ज्य आहे. आता काळजी घ्यायचीच झाली तर यामध्ये काय करता येईल आपल्याला, 11 ते 5 यावेळेस म्हणजे बाहेर पडू नये, कारण की यावेळेस तीव्र स्ट्रोक असतो, उन्हाचा खूप जास्त पारा जाणवलेला असतो. त्यामुळे दुपारी त्यावेळेस बाहेर पडू नये. पडायचंच असेल तर डोळ्याला शक्यतो गॉगल लावावा, डोक्यावर टोपी किंवा रुमाल, याचा वापर करावा. आणि आहारामध्ये द्रव आहार, लिक्विड आहार हा जास्त प्रमाणात घ्यावा. त्यामध्ये ताक सगळ्यात श्रेष्ठ सांगितलेलं आहे. नंतर मठ्ठा, सत्तू, पन्ने, आवळा सरबत, कोकम सरबत, लिंबू सरबत आणि ज्या फळामध्ये जास्त प्रमाणात पाणी आहे असे संत्री, मोसंबी, डाळिंब, टरबूज यांचं सेवन करायला सांगितलेलं आहे. आंबे मधून मधून खायला चालतात आणि आमरस जर खायचा असेल तर त्यामध्ये गावरान तूप टाकून घ्या, हे एकदम बेस्ट आहे, कारण की याने पित्त शांती होते आणि कुठलाही आपल्याला म्हणजे आजार होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे मोरावळा, गुलकंद, डाळिंबावलेह, औदुंबरावलेह यासारखे खूप चवदार आणि शरीराला आल्हाददायक देणारे औषधी या ऋतूमध्ये खाल्ल्यास फायदा नक्की होईल. आणि काय करायचे या ऋतूमध्ये, काय करा की योग्य प्रमाणात पाणी प्या, सुती कपडे घाला, त्वचा पूर्ण झाकून राहील असे कपडे घाला, भडक रंगाचे डार्क असे कपडे घालू नका, जास्त पाणी असणारे फळे खा, एकाच वेळी जास्त ठिकाणी एकाच वेळी जास्त जेवू नका, असं 2-3 वेळेस थोडं थोडं प्रमाणामध्ये आहार घ्यावा. थकवा आल्यास विश्रांती विश्रांती घ्या. <clears throat> हवा खेळती राहील. आता रात्री आपण दरवाजे, खिडक्या थोडंसं व्हेंटिलेशन होईल, अशी हवा खेळती राहील अशा प्रमाणामध्ये त्याचा वापर करावा. कोकम सरबत, लिंबू सरबत, ताक याचा वापर जास्त करा. आणि काय टाळावे यामध्ये कमी पाणी पिणे टाळा, शिळे अन्न खाऊ नका, दुपारी उन्हात फिरणे टाळा, चहा, कॉफी याचं प्रमाण कमी करा, जड अन्न खाऊ नका, जागरण करू नका. फ्रीजमधील अतिरिक्त जे थंड पाणी असतं याचे शरीराला खूप मोठे दुष्परिणाम असते आणि आपण पाहतो की सर्रास आता कुठं कुणाच्या घरी गेलो तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवलेल्या बॉटल्समधलं पाणी मिळतं, पण ते आरोग्याच्या दृष्टीनं खूप असं घातक आहे. त्याचप्रमाणे बाहेरून आल्या आल्या लगेच पाणी पिणं हे पण चुकीचं आहे. आल्यानंतर थोडा वेळ विश्रांती घ्या आणि नंतर घोटघोट असं पाणी प्या. आणि विदेशी जे पेय असतात त्याच्यामध्ये कोल्ड्रिंक्स, कोको कोला, पेप्सी यांचा वापर पूर्णतः टाळा, कारण की त्याचे शरीराला खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होत असतील. धन्यवाद.